नाशिक शहराचा गाभा असलेला नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ मागच्या 10 वर्षात इथे बीजेपीचं वर्चस्व आहे. बीजेपी सलग तिसऱ्यांदा निवडून येते की महाविकास आघाडी येथे विजयाचा धक्का देते? नाशिक मध्य मतदारसंघाविषयी थोडक्यात विश्लेषण आपण या व्हिडिओत बघूया. College road, Mahatma Nagar, Gangapur road, Mumbai Naka, Bhabhanagar, collector office, CBS, Bhadrakali, दूध बाजार असा संपूर्ण परिसर नाशिक मध्य मतदारसंघात येतो. उच्चभ्रू ते अतिउच्चभ्रू लोकवस्ती या मतदारसंघात पाहायला मिळते. 2009ला निर्माण झालेल्या या मतदारसंघावर पहिल्यांदा मनसेच्या वसंत गीतेंनी बाजी मारली. त्यांनी सध्याच्या धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांचा 31,000 मतांनी पराभव केला. 2014मध्ये नाशिकने बीजेपीला 3 आमदार दिले. त्यात नाशिकमध्ये बीजेपीच्या देवयानी फरांदे यांनी मनसेच्या वसंत गीते यांचा जवळपास 28,000 मतांनी पराभव केला. त्यावेळेस नाशिकचे प्रतिष्ठित नगरसेवक शाहू खैरे, अजय बोरस्ते, विनायक खैरे यांचाही पराभव देवयानी फरांदे यांनी केला. 2019लाही नाशिककरांचा कौल बीजेपीच्या पारड्यात पडला. नाशिक मध्यमध्ये सलग दोनदा बीजेपीच्या देवयानी फरांदे यांनी 28,000 मतांनी विजय मिळवला. त्यांनी काँग्रेसच्या हेमलता पाटलांचा पराभव केला. ज्याची लाट तिकडे नाशिककरांचा कौल असे एकंदरीत मागच्या 3 विधानसभा निवडणुकांमध्ये पाहायला मिळते. 2009ला तिन्ही मतदारसंघावर मनसेचे 3 आमदार विधानसभेत पाठवले गेले. 2009लाच मनसेने नाशिक महानगरपालिकेवरही झेंडा फडकवला होता. तेव्हा राज ठाकरेंचा बराचसा प्रभाव नाशिककरांवर होता. पुढे मग 2014 आणि 2019ला देवेंद्र फडणवीस यांनी नाशिकला दत्तक घेतो म्हणून तीनही मतदारसंघावर बीजेपीचा झेंडा फडकवला. नाशिक मध्यची निवडणूक ही नेहमीच अटीतटीची असते. नाशिक मध्य हा कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जायचा. अजूनही काँग्रेसी विचारसरणीचे लोक या मतदारसंघात पाहायला मिळतात. मतदारसंघात असलेली स्मार्ट रस्त्यांची समस्या, वाढणारी रहदारी आणि तुलनेने छोटे असलेले रस्ते, चौका चौकात असलेली अतिक्रमणे, नियोजनबद्ध नसलेली पार्किंगची समस्या अशा असंख्य समस्या या मतदारसंघात पाहायला मिळतात. नुकताच या मतदारसंघातला अतिक्रमणाचा विषय थेट विधानसभेत मांडला गेला. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत देवयानी फरांदे यांचे कट्टर प्रतिस्पर्धी 2009चे आमदार वसंत गीतेंचं आव्हान फरांदे समोर असणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने थेट गीतेंची उमेदवारी जाहीर केली आहे. बीजेपीकडून सध्याचे आमदार देवयानी फरांदे, भाजपचे लक्ष्मण सावजी, माजी सभापती हिमगौरी आडके ह्या इच्छुक आहेत. तर भाजपचे माजी शहराध्यक्ष गिरीश पालवे यांनीही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शिंदे गटाचे शिवसेनेचे अजय बोरस्ते तर काँग्रेसच्या हेमलता पाटलांनीही नाशिक मध्यची जागा काँग्रेसला सुटावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून गजानन शेलारही तिकिटासाठी इच्छुक आहेत.
2009ला मनसेकडून आमदार झालेले वसंत गीतेंनी ह्यावेळेसही जोरदार लढत देण्यासाठी तयारी सुरू केली आहे. नुकतंच मुंबई नाक्यावर असलेलं त्यांचं ऑफिसही अतिक्रमण विभागाने हटवलं आहे. सध्या हा ज्वलंत विषय या मतदारसंघात चांगलाच गाजणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीतही या मतदारसंघात महायुतीला चांगलाच फटका बसला आहे. तर राजाभाऊ वाजेंना 88,000 मते तर हेमंत गोडसेंना 84,906 मते या मतदारसंघातून मिळाली. महायुतीचा आमदार असतानाही महाविकास आघाडीने इथून घेतलेली आघाडी बीजेपीसाठी नक्कीच धाकधूक वाढवणारी ठरणार आहे. दलित, मुस्लिम, व्यापारी वर्ग यांचा प्रभाव या मतदारसंघावर पाहायला मिळतो. जुने नाशिक, द्वारका, वडाळागाव हा मुस्लिम बहुल परिसरही ह्यावेळेस निर्णायक ठरण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीतच मध्य नाशिक यावेळेस देवयानी फरांदे यांची विजयाची हॅट्रिक घडवते की महाविकास आघाडीच्या वसंत गीतेंना पुन्हा विधानसभेत पाठवते, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा आणि चॅनलला असलेला तुमचा सपोर्ट असाच असू द्या. धन्यवाद.